राजापूर बंधाऱ्याची जिल्हाधिकारी यांच्याकडून पाहणी. राजापूर तालुका शिरोळ येथील कोल्हापूर पद्धतीचा बंधारा आहे. या बंधाऱ्यामुळे शिरोळ तालुका सुजलाम सुफलाम आहे. तसेच या राजापूर बंधाऱ्यातूनच कर्नाटक राज्याला पाणी सोडण्यात येतं. तसेच महाराष्ट्र राज्याच्या शेवटचा बंधारा म्हणून राजापूर बंधाऱ्याला ओळखलं जातं. दुपारी 4च्या सुमारास कोल्हापूर जिल्हा अधिकारी अमोल येडगे, उपविभागीय अधिकारी मोसमी चौगुले, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ तसेच शिरोळ गटविकास अधिकारी नारायण घोलप यांनी राजापूर बंधाऱ्याची सद्य स्थितीची पाहणी केली.
जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी अधिकाऱ्यांना सक्त सूचना देत बंधाऱ्याजवळ कोणालाही जाण्यास परवानगी देऊ नये, तसेच बंधाऱ्यावरती सध्याची पाण्याची पातळी याचाही आढावा घेतला. तसेच खिद्रापूर कोपेश्वर मंदिर येथील समस्या याचाही आढावा घेण्यात आला. गेली 4-5 दिवस झाले कर्नाटक महाराष्ट्र वाहतूक बंद आहे. त्यामुळे महाराष्ट्रामधील लोकांना कर्नाटकमध्ये शेतीसाठी जाण्यासाठी सोय नसल्याची माहिती दिली. त्यावर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी बेळगाव जिल्हाधिकारी यांच्याबरोबर भ्रमणध्वनीद्वारे बातचीत करून सोय करण्यात येईल अशी माहिती दिली. जुगुळ खिद्रापूर पूल पूर्ण होऊन महाराष्ट्राकडे अजूनही अर्धवट काम आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर अर्धवट काम पूर्ण होण्यासाठी हालचाली कराव्या अशी मागणी ग्रामस्थांनी केली. पुराच्या काळात येणाऱ्या समस्याही ग्रामस्थांनी व्यक्त केल्या. यावेळी मंडळ अधिकारी नितीन कांबळे, महसूल सहाय्यक सूरज माने, महसूल सेवक दीपक गस्ते, पोलीस पाटील दीपाली पाटील तसेच सरपंच, सदस्य व ग्रामस्थांनी उपस्थिती दर्शवली. MAHANKARYA NEWSसाठी मेहताब चंदुरे, राजापूर.